म्हणतात ना वटवट आणि निबारघट, तसं झालंय. बरं झालं सरपंचनी एकदम चांगला सल्ला दिला.
एकीला हिस्सा पाहिजे आणि एकीला घर बांधायचं.
हल्ली बाप लेकात राहीना, लेक बापात राहीना, जे ते सेपरेट होतात.
तुला म्हैस म्हणली?
हा.
मग बरोबर, त्यांचं त्यांचं काय चुकलं?
काय?
मुशीला कळता कामा नाही. त्या मुशीला कळलं ना, ती लय हानती, लय हानती ती.
नाही. हा.
चल हो.
ऐ ग, अहो ताई असं काय करताय?
हे हे असे असे कपडे धुतात का? असे असे कपडे धुतात? ही साडी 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 फाडली माझी, नवी साडी होती ती नवी. हा, असे कपडे धुतात का? नुसत्या खायला भार आहेत, नुसते कार आहेत ह्या.
माझ्या नवऱ्याला कळलं ना मग बघा बर का. आ तुम्ही मोठे आहेत म्हणून काय लगी एवढा रुबाब झाडत असतात का तवा?
ए, ते मला सांगू नका, तू काम कर, ते काम कर. बघ ती साडी सगळी फाडली फाडली.
ती साडी मी नाही फाडली हो ताई, असं काय म्हणताय?
धुतली कोणी ती साडी? धुतली कोणी?
एक तर सग- सगळं काम मला तुम्ही करायला लावता.
आ, धुतली कोणी? अगं नुसत्या नुसत्या खायच्या कामाच्या आहेत दोघी जणी, काही कामाच्या नाहीयेत.
अहो एवढे कपडे चांगले धुतले तर असं काहून म्हणताय तुम्ही?
मग ती साडी मनाने फाटली का?
म्हणून नाही, पण मी नाही फाडली.
आ, मग कुणी आलत काय फाडायला? सकाळी धुणं कोणी धुतलंय?
अहो मी नाही फाडली, तुम्ही असं मग आमचा नवरा इथं नाही म्हणून आम्ही तुम्ही ना दोघींसोबत असं व्य-
ए, जास्त तोंड चालवायचं नाही माझ्या समोर, नीट सांगते तुला. माझ्या समोर ना अजिबात तोंड चालवायचं नाही.
एवढं काम करून घ्या, आता कुठं फेडणार एवढं पाप?
ती मी माझं बघन, तुला नाही सांगितलं माझं बघायला. पापन पुण्य काम करा. वैताग दिलाय पार यांनी मला.
अशी असती का मोठी जाव? हा याला मोठी जाव म्हणते तर मरण मातीचं आमच्याकडून काम करून घेती मस्त आईश पाईश. एवढी झाली ना भादाडीची भादाडी, किती दिवस खाणार आहे आमच्या हाताने काय माहित.
अय पुष्पे, घरात काय करते काय? गाडली का काय पुष्पे?
काय झालं ताई?
हे झाडायचं पडलंय ना किती सारा कचरा. एकीला नीट धुणं धुता येत नाही, एकीला झाडून घेता येत नाही. अगं काम कोण करेन? तुमचे नवरे येते का करायला? आ?
अहो,
हे हे उचल खराटा. आव आव कर नको, खराटा उचल.
पण सगळे झाडलं होतं ना मी.
ते झाडून घे, मला कचरा दिसायला लागलाय, लवकर झाडून घे.
नाही कचरा कुठं? आ, झाडते झाडते.
अगं अशा अशा का करतात काय ह्या? अशा का करतात काय?
अहो झाडते म्हणलं ना.
झाडून घे पाड्या पाड्या, कचरा नाही दिसला पाहिजे मला बिलकुल.
हा हा
काय घुळमुळे, अगं काय घुळमुळे आणि झाडती. तुझ्या आई बापान तुला झाडायचं पण शिकवलं का नाही? आ,
झाडते झाडते झाडते.
असं झाडती काय घुळमुळ्यावानी? नीट नाटक झाड अंगावर चाललंय माझ्या.
तुम्ही वा ना इकडं ताई, वा इकडं, झाडते मी.
नीट नाटक सुद्धा काही करती नाही.
म्हैस कुणीकडची. थांब, माझ्या नवऱ्याला सांगते तुझं नाव.
हॅलो, काय हो तुम्ही? हा खुशाल तिकडं नोकरी करता तुम्ही, मस्त माहित आहे मला, पण इकडं आमचे किती हाल आहेत. मग अहो ती मोठी महाराणी ती मोठी झाली ना घरातली, म्हणून आमच्या बारक्यावरती मरणा मातीचा इथे तिने अत्याचार लावलाय. तुम्हाला मी सांगते, एक तर आपल्याला ना वायली व्हायचंय, तुम्ही लवकर त्या गोष्टी.
ताई, ते मावशीने मला लय मारलं.
मी फोन लावते तुम्हाला, थांबा.
मी झाडून घेतलं होतं सगळे, तरी म्हणते का इथंच कचरा आहे, तिथंच झाडत होते, तरी लोटू लोटू देत होती मला.
बघितलं ना, मी पण अगं तुला सांगतेस, मी तिची साडी नाही फाडली तरी म्हणती की साडी फाडली म्हणती तू बरस मारू मारून.
ते मुद्दामून करते, आपण काही चुका करत नाही तरी.
तिला ना काही काम नाहीये, दोघीकडून आपल्याकडून मरणमातीचं काम करून घेती ती, आणि मस्त महाराणी वाणी मस्त झाली पर म्हैस.
हा, खाऊन खाऊन नुसतं बसून बसून. आपण आहे ना काहीतरी केलं पाहिजे ताई.
नाही असं शांत बसून चालणार आहे का? आपण किती अत्याचार सहन करायचं, कामही करायचं, वरून अत्याचार सहन करायचा.
मग
असं नाही. मी काय करते, तू पण तुझ्या नवऱ्यासोबत बोल, मी पण यांच्या कानावर टाकले थोडं. आपण काय करू, लवकर जेवढं लवकर होईल ना तेवढं लवकर आपण वायली होऊ एकदाचे, तिकडं चुलीत जाऊ दे तिला.
हा, तसंच करू.
हा आणि एक तर तिच्या ताकद जास्त आहे, आपल्यावर तिला भारी पडती, आपण दोघी तरी काय करायचं?
हा, अशी लगेच एका हाताला लोटून देते मला.
मला तर मरणाचं हाणलंय, मग केस बुचका निघलाय माझ्या केसातून, माहितीये का? आता कोणाला सांगायचं आपलं दुखणं? आता तिला म्हणती, आता तिला मस्त पनीर करून द्यायचं म्हणती, म्हणून कोथिंबीर आणायला पाठवलंय मला.
हा
मग सकाळचा स्वयंपाक झाला तरी अजून पनीर खायची म्हशीला. हा अजून म्हैस नाही व्हायची का ती?
ताई, जाऊ द्या तिला, जाऊ द्या, आपलं बघा काहीतरी. तुम्ही हाणलं थोडंफार, काय आता झाली सवय आता.
किती हाणलं? हा झाडू फिडू बसला का एखादा?
नाही नाही, झाडून नाही आणलं.
ऐ, पांढऱ्या पालींनो, काय चाललंय इथं खुसूर फुसूर?
हा
कोथिंबीर घ्यायला आलतो.
आणि एवढी एवढीशी कोथिंबीर दोघी दोघी लागत, दोघी दोघी लागत आहेत का? ए, कोथिंबीर दोघी दोघी लागत आहेत हा?
रोग आला हिच्यावर.
काय म्हणली तोंडातली तोंड काय बोलत?
काय म्हणलं, तुमच्यासाठी पनीर
हा?
हा,
बनवायचंय.
आणि तुला
चला चला.
हा
झाडून घ्यायला लावलं होतं ना, झाडलं ना?
झाडलं ना, झाडलं, हा झाडलं.
काम धंदे बघा, कुचू कुचू करायचं ना सोडून द्या.
आम्ही तुमचं काय नव्हतं बोलत.
हा ना, मला माहितीये कोण कोणाविषयी काय बोलतय.
हा हा
हो घरात कामाला.
नाही असं काही नाही.
हा
कोथंबीर एवढी एवढीशी कोथंबीर घाला, दोघे दोघे लागत काय?
ऐका ना, नाही मी काय म्हणलं, ते पनीर संध्याकाळी केलं तर?
हा ना, करते का पनीर?
हा, आमचे जेवण झालेत ना आता.
लईच बोलायला लागले का तुम्ही आज मला टमाटामा?
नाही, आम्हाला पण भेटलं असतं खायला म्हणून.
हा का? आता काय नळडीने बस. तुम्हाला कशाला खायचंय ग, कशाला खायचंय? आ
ओ ताई, आम्हाला माहित आहे तुमचा नवरा करतोय, पण आमचा पण नवरा तर करतोच ना घरात काम, म्हणजे पैसे देते.
हा का?
हा
लय असे ठिक्याचे बंडलचे बंडल ठिक्याचे ठिक्के लावलेत घरामध्ये तुमच्या नवऱ्यांनी, दिवे लावलेत. व्हा घरात, घ्या तेवढा कालवण भाकरी करेल.
हा
ऊन लई ओरडू नका.
चला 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 चला.
अयो, इथं लयच बोलायला लागली पांढरी.
काय
हो ना घरात, मला मला हात लावते तू अमोर
हा चल चला ना, चला चला चला. नाही तुम्ही मोठे आहेत ना, तुम्ही पुढे चला.
पटकन मला ते झालं पाहिजे पनीर आणि ते.
हा हा चला <laughs> चला.
सात वर्ष झालेत यांचे लग्न होऊन. हा, लहानाचे मोठे झाले, यांना तिकडे नोकऱ्या लागल्या, सगळं मीच केलं ना यांच्यासाठी. दर महिन्याच्या सात तारखेला पैसे पाठवते ते, आणि आज बारा तारीख झाली तरी पैसे नाही पाठवले. नेमकी काय भानगड आहे?
काय हो?
कर सुमे.
काहीतरी पैशाचं ऐकलं मी, आता येत होती तर.
अरे मला एक सांग, हे दोघं दर महिन्याच्या सात तारखेला पैसे पाठवत होते.
हा हा
हा, आज बारा तारीख आहे, अजून यांनी पैसे पाठवले नाही, काय भानगड आहे?
म्हणजे पैसे जमा नाही केले?
कुठं आलेत?
अगो बाय बाय, मी तर म्हणलं होतं दरवाजे बसावा आणि ते करावा, आणि काय बाई पैसे पाठवले? तुमचं आहे ना, तुमचं लक्षच नाहीये, नाहीतरी घरात काही म्हणा तुम्ही तुम्ही ना तुमचं लक्षच कुठे आहे काय मला काय कळानाच झाले.
दोघांनी पैसे पाठवले. अरे
सगळा ताप माझ्या जीवाला, त्या त्या दोघे पांढऱ्या पालींचा माझ्या जीवाला त्रास. हे तुम्हाला एवढं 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 जमत नाही का पैशा पाण्याचं सुद्धा?
अरे पण आता काय माया हातात आहे का? ते तिकडून पाठवते तवा इकडे येते माया खात्यावर, मग मी खात्यावरून काढितो आणि हे बांधकाम करतोय. हा,
पण पैसे पाठवले कस काय नसते?
आता काय माहित हो
हा, यांचा काही काळा डाव तर नाही ना?
काय त्यांचं त्यांना माहित. मला सांग, हा लहानाचे मोठी झाले, नोकरीला लावले, सात वर्ष झाले तिकडे नोकरी करते, आणि आता सहा महिने नाही झाले लग्नाला, आतापर्यंत पैसे पाठवले आणि ह्याच महिन्यात पैसे नाहीत, काय भानगड आहे नेमकं?
काय माहिती बाई आता नेमकं काय यांच्या डोक्यात चाललंय. ह्या बायांनी कानात नाही भरले काही?
तुमचा असं काही बाया बायाचा विषय होतो का नाही?
काय बाई त्या दोघी जणी त्यांच्या त्यांच्याच कुजबुज करतात, मायापर्यंत तो कशा बसायला सुद्धा येत नाही मायापाशी तर. आणि काम सांगितलं ना त्यांच्या हातापार वातच उठत म्हणून काय नो काय होतंय काय की,
सुमे, नक्की कुठं तरी पाणी मुरत आहे.
असंच काहीतरी मला बी वाटत आहे.
चला बघू काय होतंय आणि काय नाही ते.
हा हे किती काम राहिलंय, दरवाजे न ते बसवायचे राहिलेत पैसे.
आता जेवढे माझ्याकडे पैसा पाणी होता सगळं घालला घातलाय ना घरात. आता आता मला वाटलं ते तिकडून पाठिले की आपलं घ्यावा घराला प्लास्टर, कुठं द दरवाजे बसाव, खिडक्याला खिडक्या आणाव.
हा ना भाई, काय डोकं चाला ना नेमकं. बरं ते सगळं जाऊ द्या, तुम्ही फोन लावला होता का त्यांना दोघांना?
अरे फोन आता त्यांना मस्त पंचेचाळीस वेळा फोन लावलाय, फोनच उचले ना, म्हणजे लागतच नाही फोन. बहुतेक त्यांनी माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला असेल.
तुम्ही मला का म्हणून म्हणले नाही मग काय गोष्ट?
अरे आता मला वाटलं दर महिन्याची महिन्याला पाठीत येत तर पाठीत येईन. सात तारीख झाली, आठ झाली, नऊ झाली, आता बारा तारीख आली तरी अजून खात्यावर रुपया नाही आला.
आता मी काय करते, मी अशी आयडिया करते, ह्या दोघींचं काही चाललंय का ते ऐकायचा प्रयत्न करते,
बघ म्हणजे नेमकं कुठं पाणी मुरतं ते तरी कळन.
कळन.
यांचा काय विचार आहे, यांचा काय नाही हे तर कळन ना आपल्याला.
असंच करते मी आता, बघते काय करत्यात दोघी जणी.
बघ बघ.
चांगलं घर चाललं होतं, एकत्र कुटुंब, पण ह्या बाहेरून बायका आल्या घराचं वाटोळं होतं. नेमकं काय होतंय आणि काय नाही तेच कळना.
अगं पुष्पे, माझ्या अकाउंटला ना साठ हजार रुपये आलेत, यांनी टाकले.
माझ्या पण पासष्ट हजार रुपये. त्या म्हैसला माहितीच नाही अजून.
हा ना? नाही, त्यांना कशाला सांगायचं, दर महिन्याला त्यांच्या अकाउंट मध्ये पैसे जाते.
हम्म.
तर आता आपल्या अकाउंटला बरं झालं आपण यांच्या कानावर टाकलं.
हा. हा ना, नाही तर बघा ना एवढे पैसे घेत होतो ना आपल्या साधं खायला नाही.
हा, आणि आता मी काय म्हणते माहितीये का, ते पैसे आपण आपल्या पैसे ठेवायचे आपल्या अकाउंटला, आणि लवकरच्या लवकर आहे ना आपण ना आपल्या घराचं काम चालू करू.
हा. हा.
आणि तसं पण यांनी सांगितलंय, ते आले ना जमिनीची वाटणी करून टाकणार आहे. म्हणजे कसं आपण आपलं निवांत राणीमानी जगायला एकदम मोकळं.
हा ना, मी तर यांना काही सांगितलंच नाही. ते म्हणले का आपल्या घराचं काम करून घे पूर्ण.
हा ना, हळूहळू आपण आपल्या घराचं काम चालू करू ना.
हा.
त्यांनी सांगितले ते आल्यावरती जमिनीच्या वाटण्या करते, मग जमीन नंतर भेटन. आता तवर आपल्या जमीन आपण घराचे काम करून घेऊ, संपला ना विषय, टेन्शनच नाही.
हा. हा बरोबर आहे.
पण ऐक, त्या मुशीला कळता कामा नाही. त्या मुशीला कळलं ना ती लय हानती, लय हानती ती.
नाही. हा. सांगायचंच नाही.
तेच ना, कुत्री हलकट कुठली, मेली मुर्दी, रोग आला तिच्यावर, मरायला पाहिजे लवकर.
तू मरायला मी तर म्हणते असं अटक यायला पाहिजे, जागेवर गेली पाहिजे, दवाखान्यात पण नाही चालल्या पाहिजे ती.
मग तेच ना, मी तर ना माझ्या समोर एका दिवशी आली, मी तर दगड. तुम्ही
ती आत्ताचा दगड चांगला होता.
नाही नाही, मी हिला हानीत होती, कामच करीत नाही, कामच नाही करीत ही,
हा आम्ही आम्ही करण करण.
का वाटे घ्यायचा होता?
कामच नाही करीत.
नाही ते ते माझी ते माहेरी ना चुलत्याच्या तिकडे कोणाला तरी आलं होतं.
खरं बोलायचं शिकायचं थोडस.
ते सांगत होत.
आणि तुला पण ते सांगते, खरं बोलायला शिकायचं. एक आटी घालते, एक दगड घालते डोक्यात. आ शिया पडल्या काय?
अहो तुम्हाला नाही यायचं अटक बिटक, तुम्हाला नाही यायचं.
आ नाही नाही, आता तर नाही चाललं होतं दोघींचं गुल्लू गुल्लू.
हा तू
आ थांब आता त्यांना सांगते, त्यांच्या कानावर घालते, दोघींना बी सांगते. चला त्यांच्या पुढे समाचार घेते तुमच्या दोघींचा. एक
आता तुम्ही घेता तेवढं बस झालं ना समाचार.
हा का समाचार बाद झाला. मी तरीच म्हणते पैसे कस काय आले नाही अकाउंटला, इकडं ट्रान्सफर चाललेत काय पैसे? कोण म्हणतंय घर बांधायचंय, कोण म्हणतंय वाटण्या घ्यायच्यात, कोण म्हणतंय
मग आम्ही बांधणारच आहे आमचं आमचं घर.
लय चिमणीवाणी चोच यायला लागले का तुम्हाला?
आमचे पैसे आमचे पैसे आहे ना ते आम्हीच घेतले ना.
आ चार पैसे आले लगेच अकाउंटला आले लगेच झालं चालू. आ इतक्या दिवस आम्ही पोचलोय ना तुम्हाला ते. आ
काय नाही पोचलं ते तुम्ही तुमचं बघून घ्यायचं, ते त्यांचे भाऊ भाऊ ते बघून घेते, आम्ही
हा.
अगो बाय,
नाही सहन करणार. हा
हा.
दोन पैसे आले तर टमाटमा उडायला लागल्या काय? एकीला हिस्सा पाहिजे, एकीला घर बांधायचं, एकीला काय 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 चार दिवसाच्या आलेल्या तुम्ही आणि नाटके दाखवता काय? हा
आम्ही नाही, तुम्हीच नाटकं दाखवता.
हिला तर लय हिला तर लय चोच यायला लागली आणि हिला बी लय चोच यायला लागली.
हा, तोंड
हा काय म्हणली काय म्हणली?
आ?
तोंडच हाणीन,
असं नका आणू म्हणलं, माझं तोंड दुखत आहे.
हा.
तोंड दुखत आहे. घरातली काम बघा, इथं कुजूबुजू करत बसल्यात. आणि त्या अकाउंटच्या पैशाचं आहे ना काय असेल ते त्यांना सांगा.
हा
बघा घरातली काम, चला.
हा, तेच तर, ही जस काय लय करून थकली.
आम्हीच बघतो, कोण बघ. हा.
लयच बोलायला लागल्यात रे ह्या. तरीच म्हणलं पैसे कस काय आले नाही अकाउंटला? आणि एक घर बांधती, एक वावराच्या हिशे मागती. यांना एवढे म्हणजे पैसे आले म्हणून एवढ्या फडफड उडायला लागले. यांची फडफडी, यांची परक आपले ना, मग ह्यांची फडफडी कमी होईल. बघतेच एकेकीकडे आता मी. हे कुठं गेला असं माणूस? मला काही सांगायचं घ्यायचं म्हणलं माणूसच घरात नसतो. कुठं गायब होतंय कुठं नाही समजतच नाही. जीव तळतळी गेला ना एक तास. कुठे गेलते काय नो?
काय बडबड लावली रे?
कुठे गेलते काय नो?
गेलतो जरा माग रानात गेलतो.
हा का?
हा. काय झालं?
तुम्हाला माहिती काय झालंय ते पैशाचं मॅटर माहिती काय झालंय?
काय म्हणजे?
मी तुम्हाला तेच सांगायचा प्रयत्न करते की मी तुम्हाला काय म्हणलं होतं, मी जाते ऐकायला म्हणलं होतं का नाही?
हा.
मी गेलते, दोघी जणी मार मजेत लिंबाच्या झाडाखाली बसल्या सावलीला आणि अशा गप्पा मिठूगत चालल्या.
हा.
तुम्हाला काय सांगू, एक म्हणती माझ्या अकाउंटला साठ हजार आले, एक म्हणती पासष्ट हजार आले, एक म्हणती मला वाटणी पाहिजे, आणि एक म्हणती बंगला बांधायचा आहे. अहो अशा गप्पा रंगल्या होत्या दोघींच्या.
असं आहे व्हय.
हा,
म्हणजे हे पैसे मला न पाठवता यांच्या नवऱ्यानी यांच्या अकाउंटला पाठवले.
अकाउंटला पाठवले. हा म्हणजे हे पाणी ना डोक्याच्या वर चाललंय आता.
अच्छा अच्छा.
आता जरा आहे ना अजून काय काय म्हणजे एक म्हणती वाटणी पाहिजे, एक म्हणती बंगला बांधायचा, एक म्हणती असं करायचं, एक म्हणती तसं करायचंय.
अजून काय काय बोलत होते? काय काय म्हणतात ते अजून?
अहो ती बारकी पुष्पी खुशाल मला म्हैस म्हणली. अहो हा.
तुला माहीत म्हणली? मग बरोबर त्यांचं त्यांचं काय चुकलं?
काय?
तू आहेच तशी.
अयो
म्हणजे मग आता तुला एवढं तू त्यांना घालून पाडून बोलल्यावर तुला माहीत नाही म्हणायचं तर मग काय करते ते?
काय बोलताय तुमच्या जिबीला.
बरं आणखीन काय काय म्हणतो ते?
अजून अजून एक म्हणती जाडी आहे, खाऊ खाऊ फुगली.
हा
परत अजून अजून काय, एक म्हणली अटॅकच आला पाहिजे.
काय चुकलं त्यांचं?
काय बोलताय तुम्ही?
तुझ्या स्वभावानुसार तुला ते तशा बोलत होत्या, जाडी चेन खाऊ खाऊ सुटलीन, ते तसं बोलणारच ना त्याला.
तुम्ही ना माझ्यावर ना बोट उचलायचं कमी करा, त्यांच्याकडे बघा पहिले.
बरं जाऊ दे, आणखीन काय म्हणतात ते?
त्या काय नाही म्हणल्या मला, तुम्ही त्यांना बोलून घ्या, त्यांना विचारा.
त्यांना बोलितो म्हणजे काय होईल, दूध का दूध आणि पाणी का पाणी. यांच्या नेमक्या मनात काय चाललंय? मी इकडं काम करू करू मारायचो आणि त्यांनी तिकडं आईस करायची आणि यांनी इकडं पैसे यांच्या अकाउंटला मागून घ्यायची. नाही यांना बोलितोच.
दमा मी आवाज देते, तुम्ही कशाला कुठे जाताय? पुष्पे, रुपे, कुठं मेलात काय की अशा लवकर येतच नाही. माणसाने आवाज दिला ना लवकर येतच नाहीत.
म्हणे बोलावं मग येते.
आलो आलो.
काय
काय काय
पोरी हो बसा बरं इथं.
बसा इथं, इथं बसा.
बसायचं का बरं?
हा बसा तसं आहे.
हा
काय नवीन नाटक आहे काय माहित आता.
दोघं मारणार तर नाही ना?
हेच ना दोघं प्लॅन करू.
पोरी हो,
हा
मी काय ऐकतो ते खरं आहे का?
काय?
तुमच्या नवऱ्याने तुमच्या खात्यावर पैसे टाकलेत म्हणून दोघीच्या?
हा खरंय.
कोण म्हणलं तुम्हाला?
जाऊ दे आता बघ.
कळालंय म्हणूनच विचारतोय तुम्हाला.
हा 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 टाकले.
म्हणजे नेमकं तुमचा काय विचार आहे की बाबा ते तुम्हाला वेगळं राहायचंय का तुम्हाला?
हे बघा, मी आता तुम्हाला स्पष्ट सांगते, आता आमच्या डोक्याच्या वरून पाणी गेलंय. आम्ही आता आम्हाला काही सहन होत नाही. आम्ही दोघी ना सेपरेट राहणार आहे, वेगळं आमचं घर बांधणार आहे. आणि त्यांनी सांगितलंय ते आल्यावर ती जमिनीची वाटणी करून देते.
हा
हा
बघा हे अशी विचार आहेत यांचे.
म्हणजे असं म्हणले जमिनीची वाटणी करणार.
हा.
बर ठीक आहे ठीक आहे, थांबा मी सरपंचाला बोलितो आणि ते काय तोडगा काढतील ते काढतील. तुम्ही तुमचं नाही डोकं चालायचं तुम्ही आता.
नाही, तुम्ही तुम तुम्ही तुमच्या भावासोबत बोलून घ्या ना.
नाही नाही भावासंग नाही, तुम्ही सरपंच साहेबांनाच बोलवा.
ते भावासंग मी नंतर बोला ना, आधी मी सरपंचाला बोलू दे मला.
हा बोलून घ्या त्यांना.
बोलवा, कवर मार खायचं आम्ही.
ओ बाई, यांची तर लई जीभीत चालायला लागले. थांबा गं तुम्ही.
हॅलो, अहो सरपंच इथं घरी या बरं जरा. अहो तुम्ही इथं या, आल्यावर सगळं सांगतो, जरा महत्वाचं काम आहे, या बरं. हा हा हा. अरे पण मग सांगायचं मला, महिन्यात पैसे नाही आले खर्चायला, मग माणसाला शंकाच येणार ना की का नाही पाठवले भाऊ.
नाही, आम्ही असं थोडी नाही इकडं म्हणजे
तुम्ही तर बघतातच ना या किती अत्याचार करू राहिले आमच्यावर.
हा
अगो बाय बाय बाय, मी काय अत्याचार केला यांच्यावर?
अरे मग ती थोरली जावे, एखादा शब्द बोलणारच तुम्ही ला.
हा मग असं आ- असं का ना थो थोरले असली म्हणून का मारायचं असतं काय लगेच?
लय तोंड नको चालू मी.
अरे मारलं काय त्यांना?
किती वा- वाळून गेल्यात ना ते माया मारण्यानी, अंगावर वळ उठलेत त्यांच्या, बघा ना.
मग
अरे मी काय विचारतो, तू मारत होती काय यांना?
मग
सांगा ना.
अहो, कशाला मारू मी?
हा कशाला मारू, डोक्याला केस नाही राहिले आमचे, नुसतं ओढत राहते सारखी.
आमचं तोंड बघून कळत नाही का? अगं पण कमून आवाज आवा घालना बाई, माई मी तर तिच्या हाताखालीच बसले, एका बुकीत मग थोबाड फोडून टाकीन ती.
बघू बघू, मी लांब आहे ना म्हणून बोलते थोडं.
भाऊ, अहो भाऊ, मी काय म्हणते, तुम्ही तेवढं ना ते त्यांच्यासोबत बोला, आम्हाला काय नका बोलू, आम्हाला मधी नका पाडू, आम्हाला सेपरेट व्हायचंय बस.
ठीक आहे ठीक आहे, मी सरपंचाला बोलिलंय, मग त्या दोघा सगळं बोलतो.
ना हा
जर त्यांचा विचार असेल तर एक गाव दोन तुकडे वायली राहायचं तर ठीक आहे, वायली राहू. आता आतापर्यंत केले मी कष्ट, काबाड कष्ट केले, लय त्यांना नोकरी लावलंय तुमच्याला.
तुमच्याच भावासाठी केलंय, आमच्यासाठी केलंय का तवा? हा
ऐकलं का? चार दिवसाच्या आलेल्या टिवटी बोलायला लागल्यात तुम्हाला.
नाही, टिव टिव म्हणजे काय आहे?
बरं आता तू गप ना, आता मी बोलतो ना त्यांच्या संग आता.
हम्म, मी तर गप्पच आहे.
असंच यांचं
वर्ग आहे.
ते ते सरपंच आले,
कोणाला बोलून देतात का?
आलेत आलेत, बसा बसा
या सरपंच
बसा ना, बसा बसा.
बसा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय खूप मीटिंग भरली.
ते काय आता आमचा प्रापंचिक गहन विषय जरा काय झालंय, आतापर्यंत चाललं होतं व्यवस्थित.
बर. हा.
आम्ही तिघ भाव, या तीन जावा, माझे दोन भाव तिकडे कंपनीत कामाला, मी आपलं शेती बाडी करायचो, आहे का नाही, हे सगळं तुम्हाला माहिती आहे.
हम्म. हम्म. माहिती आहे ना मला, मतदान मतदानाला येतात माहिती आहे. हम्म.
सहा सात वर्ष झाले यांना नोकरी लागून, सहा महिने झाले यांचे लग्न नाही झाले.
हं. आता मी नव्हतो का लग्नाला?
हा, तर सहा महिने यांनी पोरांनी पैसे पाठवले म्हणजे माझ्या भावानी, आणि ह्या महिन्यात पैसे नाही पाठवले हो त्यांनी.
बर
सात तारखेला पैसे पाठवत होते, तेरा तारीख आज बारा तारीख उजाडली तरी यांचा हे रुपये नाही.
बर
मग मला माझ्या बायकोकडून कळालं की यांच्या खात्यावर पैसे पाठवले त्यांनी.
बर
आता यांचा असा प्लॅन आहे सरपंच की आम्हाला वेगळं राहायचं, आमच्या जमिनी आम्हाला वाटून द्या, आम्हाला सगळं जिकडं तिकडं करून द्या, म्हणून तुम्हाला फोन केलाय.
हं.
आता तुम्ही काय करायचंय काय तोडगा काढायचं ते बघा आता.
बस बरं बरं. नाही नाही, एक बाजू तुम्ही ऐकून घेतली, दुसरी बाजू ऐकणं पण आमचं पण आम्हाला हक्क आहे.
का बरोबर आहे, बरोबर आहे, बोला.
आता आम्ही काय लय घाबरलो, आम्ही लय आपण सहन केलं, आता नाही.
हा, आता नाही, आता नाही. बघितलं का, बघितलं?
हम्म तर बघा
हा सांगा बरं, एक एकाच ऐकू, तुमचं बोलून झालंय,
हा नाही नाही माझं
हम्म विषय बघा, विषय काय आहे, आम्हाला कमून वाटून पाहिजे.
यांना वाटून लागतंय. हं.
आम्ही सोबत राहत होतो, सगळ्या काही गोष्टी होत्या, पण आमच्याकडून ह्या काम करून घेतात ह्या मोठ्या, आम्ही राहिलो दोघी पण बारक्या.
हं. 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 हं.
आमच्याकडून सगळे काम करून घेणार, काम नीट झाले तरी पण त्याच्यातून काही ना काही चुका काढणार, आम्हाला मारणार. आमच्या नवऱ्याने कधी आम्हाला हात नाही लावला. तर मग आता मला सांगा, मग आमच्या अकाउंटला नाही का पैसे यावा? दर आ दर महिन्याला यांच्या अकाउंटला, मोठ्या भावाच्या अकाउंटला पैसे.
देत होते, देत होते आमचे नवरे ना यांच्याच अकाउंटला पैसे टाकत होते, पण यावेळेस आम्ही ना सहनच नाही झाला.
हम्म
आता आहे ना आम्हाला सहनच होत नाही, पार डोक्याच्या वर पाणी चालले.
मग
आम्ही सगळं सांगून टाकलं नवऱ्याला आणि त्यांना म्हणलं आमच्या अकाउंटला टाका पैसे.
हा, आणि म्हणून आम्हाला ना आता आमचं आमचं वेगळं घर बांधायचंय.
काय वेगळं पाहिजे तुम्हाला दोघींना?
हा हा.
हा,
बरं ठीक आहे. काय मत आहे?
आता माझं काहीच मत नाही गड्या.
हं.
हो का, हे सगळं केलं आम्ही कुणासाठी केलं?
हं. त्यांच्यासाठी बरोबर आहे.
यांच्यासाठीच केलं का नाही? हा का आम्ही आमच्यासाठी केलंय?
तुझा सासरा वारला ना त्याच्यानंतर तुम्ही केलंय दोघांनी नवरा बायकोनी, पण हे कर्तव्य असतं, कारण शेती तुम्हीच करत होते सगळी, त्यांच्या वाटीची तुम्हीच करत होते.
हा हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या ज्या गोष्टी कानावर आल्यात, मी सरपंच आहे, मला सगळ्या गोष्टी कानावर आल्यात. या दोघींच्या नवऱ्याने पण मला फोन केलेत आणि मी बाहेरून चौकशी केली. खरोखरच ही तू आहे ना त्यांना मारहाण हे करत होती आणि तुम्हाला काही कळत नाही का तुमच्या देखत असं असं करतात का जावांना?
तरी तिला सतरा वेळा सांगत असतो मारू नको, हाणू नको.
या सगळ्या गोष्टी सरपंच आहे मी, मला सगळं काय होतंय गावामध्ये सगळ्या माहिती आहे. त्या शेजारी पाजारी सांगतात लई त्रास देत होती भानगडी. आता मला एक सांगा, विषय असा आहे, हे सगळं मला माहिती आहे, परिस्थिती काय सांगते की पूर्वी एकत्र कुटुंब होती. ऐका, तुम्ही भरपूर केलं त्यांच्यासाठी, पण शेतीतला पैसा पाणी तुम्ही एकत्र असताना सगळं काही केलंय. आता एक काम करा, हे जे घर बांधायला त्यांनीच पैसे पाठवत होते आतापर्यंत, आता त्यांना वेगळं होऊ द्या आणि त्यांचं त्यांचं त्यांना घर बांधू द्या आणि त्यांना माझ्या हाताने सेपरेट वाटून द्या. होतं काय माहिती का, पूर्वीसारखं नाही राहिलं आता. हल्ली बाप लेकात राहीना, लेक बापात राहीना, जे ते सेपरेट होतात, ज्याचे त्याचे विचार वेगळे आणि जनरेशन गॅप असतो. जनरेशन गॅप म्हणजे
उलट थोडं लांब राहिलं ना तर जरा मया तरी फुटून एकामेकांमध्ये.
नाही, जनरेशन गॅप म्हणजे पिढीतील अंतर. आता तुमचे विचार त्यांचे विचार वेगवेगळे असतात. तर आणि एकत्र कुटुंब पद्धती होती आपल्याकडे, खूप चांगली होती ती, मी तर या मताचा आहे.
खरं आहे ना, मान्य आहे.
पण झालंय काय, जर सगळे हुशार झाले आता आणि त्यावेळेस म्हणजे जुन्या काळामध्ये एकत्र कुटुंब पद्धती अजूनही आहे काही ठिकाणी. तर एकत्र कुटुंब पद्धतीने खरोखरच विकास होतो, नाही असं नाही. पण होतं काय त्या काळामध्ये की एक जण करता होता घरचा आणि बाकीचे सगळे त्याचं ऐकायचे, मान पान सगळे मान मर्यादा सगळे राखायचे. आता तसं नाही राहिलं. आता काय झालं, सगळेच हुशार झाले, त्याच्यामुळे ज्या त्या आता नवीन जरी लग्न करून आणलं तर त्या लगेच वाटून मागतात आमचं बिराड सेपरेट.
खरंय.
आणि जे ते जे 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 प्रगती करू काही करू तुम्हाला तरी काय करायचंय, आणि आज नाही उद्या तुम्हाला वाटून द्यावंच लागणार आहे. आता आपल्या गावामधली पण बहुतेक कुटुंब तुम्हाला तर माहिती आहे एकत्र होती, पण सगळी आता विभक्त झाली. एकीने का खूप मोठमोठे कामं होतात हे मान्य आहे. आता तुम्ही मागं जमिनी एकत्र असतानाच घेतलेल्या आहेत काही, बरोबर आहे.
हो.
मोठमोठे साखर कारखाने सहकार्याने झाले. एक मोठी जी ताकद त्या मुठीमध्ये आहे ना, तर ती अं, कशात नाही, एकट्याने नाही होत, विभागून होत नाही, पण त्याला पर्याय नाही राहिला आता.
विभाग विभागून होत नाही.
आता सगळे
असू द्या, पण कसं प्रेमानं झालं तर चांगलं असतं, वादविवाद नको.
हा, म्हणूनच आता तुम्ही काय करा, त्यांना त्यांचं गोडीत वाटून द्या, त्यांना त्यांचे घरदारा बांधू द्या आणि अं, ज्याला त्याला ज्या त्याच्या मनसोक्त अं, म्हणजे जीवन जगू द्या. बरोबर आहे. त्यांच्यामध्ये काय आतापर्यंत तुमचं झालं ते झालं, आता त्यांचे पगार त्यांना ज्याचे ज्याचे ते. आणि शेतीचंही असं करू की मोजणी करून घेऊ अगोदर, आपण वाटण्या टाकूयात कोणाला कोणती कोणाला कोणतं क्षेत्र, आणि सगळ्यांना सामान देऊन टाकू. आणि तुम्हाला बहीण तर नाही, बहीण असता तर बहिणीचा हिस्सा लागला असता, बरोबर आहे. ते तरी ना तो हिस्सा नाही आहे. तुमचे तिघांचे तीन वाटणे, आई वडील गेलेत. आणि त्याचंही असं करू की शेती जास्त असल्यामुळं त्याचं मोजणी करून हिस्सा फॉर्म नंबर बारा म्हणजे फाळणी करून टाकू, ज्या त्याचे उतारे सेपरेट होऊन जातील आणि लगेच नंबरे बिंबरे लावून जे ते सेपरेट करून टाकू.
चालतंय चालतंय.
हां,
हा, जे ते ज्याच्या
चालतंय.
आणि आणि हे सगळं झाल्यानंतर बाई तू काही यांना त्रास द्यायचा नाही, आलं का
पद्धतीने त्याचं त्याचं.
नाही आता नाही देणार, आता चुकलं माझं, माझं चुकलं.
लक्षात? हा हा, आणि झालंय फक्त तुझ्यामुळं. तू जर त्यांना गोडी गुलाबी तुम्ही आयुष्यभर एकत्र राहिले असते, सोबत राहिले असते.
सोबत राहिलो असतो आम्ही. मग
आणि आता
पण तिला लय वेळा सांगितलं, तिला प्रेमाने बोलत जाय, तुझ्या बहिणीसारख्या आहेत त्या.
हा, पण आता असं करायचं, जरी सेपरेट जरी झाले बरं का, तरी पण बहिणीसारख्या राहा, एकत्र या, एकत्र जेवण करीत जा, सणावाराला कशाला सगळ्या गोष्टींना कार्यक्रमाला एकत्र राहत जा. हा चालेल, करून घेऊ मग ते.
चालेल
आता काही त्रास देऊ नको त्यांना.
नाही नाही आता
हा
चालेल चालेल चालेल.
नाही.
चालेल, येऊ का मग मी?
हो हो या.
चालतंय.
अगं घाबरू नका पोरींनो, मी काय तुम्हाला आता काही करणार नाहीये. तुम्ही म्हणतात ना तुम्हाला वा- वेगळं राहायचंय, वेगळं राहा, पण चांगलं राहा. हा
आम्ही आमच्या राहतो.
काय करू नको आता, गोडीनं बोल त्यांच्या संग.
नाही आता मी तुम्हाला इथून पुढे कधीच काही करणार नाही. तुम्हाला तुमचं सेपरेट राहायचं सेपरेट राहा,
आम्ही
त्यांच्या ते
माझं काही म्हणणं नाही.
राहणारच.
त्यांच्या तिकडे आपला राहत्यान, आणि तू काय ब- बोलू नको, उलट जावा प्रेमाने बोलावा, पोरा सोरांची चौकशी करावा, काय घरात काय केलं, क- कडू आंबट तिखट त्यांना द्यावा, त्यांचं आणावा.
नाही चालतंय. नाही आता नाही, आता नाही मी तुम्हाला कधी कधीच काही बोलणार नाही. तुम्ही तुमच्या वेगळ्या राहायचं, तुम्हाला तुमच्या वेगळ्या राहा, सेपरेट राहा, कशा राहायचं तसं राहा.
हा
आता कुणी कुणाला काही बोलणार नाही.
चुकलं माझं चुकलं.
आता सरपंचनी सांगितल्यावर डोक्यात बसलंय का? एवढ्या दिवसाचं बसलं असतं तर नीट झालं असतं सगळं. पण काय असतं शेवटी एकदा धागा तुटला ना ते जुडत नाही.
अरे पण प- आपण
म्हणून ना आम्ही आमचं राहणार, नवीन आमचं घर बांधणार, तुम्ही राहा, आपण अं,
हम्म.
अरे पण कधी कधी का व्हायना ते वि- विभक्त राहावाच लागत.
लांबूनच हसून खेळून राहू.
पण आम्ही राहत होतो, जसं म्हणलं तसं काम करत होतो, सगळं ऐकत होतो, तरी पण
ते असू द्या, जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
परत
बरं स्वयंपाक केला का?
हा हा
चल बरं जेवायला वाढ मला.
चल.
बरं झालं सरपंचनी एकदम चांगला सल्ला दिला.
हा
आपण आता आपलं घर बांधू मस्त.
सुटलो आपण, सुटलो. आता आपण आपल्या घराचं काम सुरू करायचं.
तेच ना, चल, आपण हे जेवण करू.
हा.
वा वा, कसलं भारी वाटायला लागलंय. शेवटी माझं घर तयार झालं बाई. थोड्याच दिवसात पूर्ण होईन पूर्ण.
अगो बाई, होईन ना पूर्ण. दिवसातून दहा वेळा पाणी मार. माझी भिंत तशीच कोरडी पडली, तिला कधी पाणी मारायचं?
अगं मारू दे ना, माझी पण भिंत आहे, माझं पण घर आहे ना शेवटी.
हा बस ना, कवर पाणी मारते आणि इकडं.
हो साईडला भिजशील मधीच, हो बाजूला.
अगं पण माझ्या पण घराला पाणी लागतंय ना.
हे ती मोठी पण झाली आता, तू किरकिर करायला लागली का मधीच?
हा बरोबर आहे ना, तू तुझंच बघतीये. आता सोबतच केलंय म्हणलं, पाणी पण सारखं पाहिजे का नाही घराला?
हा पाहिजे मग माझा आधी होऊ द्या, मग तुमचं मारायचं.
मग कवर दिवसभरच पाणी मारते तू.
होऊ दे होऊ दे जरा दम खा.
सकाळपासून एकदा पण हे सगळी भिंत कोरडी झाली माझी.
काय नाही कोरडी झाली.
बस झालं, कर बंद ते.
नाही कर बंद नाही, इकडची भिंत होऊ दे, मग तुझं आपण बघू काय करायचं आणि काय नाही ते.
बाई किती मतलबी निघाली ही.
काय बोलती ग?
स्वतः स्वतःच बघू राहिली, माझा विचारच नाही करत आहे.
काय झालं काय झालं?
आता घेती का मला पण भिजवती का पार?
कमून आलटी का नुसता वाट वाट करू राहिली मधी मधी?
मग काय दिवसातून दहा वेळा पाणी मारती घराला.
माझं घर आहे म्हणल्यावर ती कसं व्हायला पाहिजे?
मग माझं बी आहे ना, बघ ना.
बांधकाम असं पक्क पाहिजे, पक्क बांधकाम.
हा मग तेच म्हणते, पक्क पाहिजे ना, थोडं पाणी मला पण मारून दे.
तुला म्हणलं ना एकदा थोडं थांब म्हणून, तुला दम धीर काय आहे की नाही?
थोडं अगो सकाळची संध्याकाळ झाली अजून तुझंच चाललंय.
झाली का लगेच संध्याकाळ? तुला ना तिचं पाणी लागलंय अजून काय नाही.
मग
हा तेच म्हणलं, हो बाजूला,
हाय का बाई, ही बया फार येडी झाली.
हो बाजूला, नाही तर सगळी भिजून टाकेन बघ.
अगं दे, माझ्या पण घराला पाणी मारायचंय.
अगं थांब खा ना, थांब. काय ग, काय नसती, काय काय चाललंय तुझं?
हो काय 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 कवर?
हा तुझं घर तिकडं तिकडं व्हायचं, इकडून माझं घर आहे, इकडं बिलकुल यायचं नाही.
हा मग
तुझ्या जागेत थांब तिकडं, हो पलीकडं.
आणि मोटर कुठून घेतली?
कुठे म्हणजे हिस्सा आहे दोघींचा त्याच्यात हिस्सा, तेच म्हणलं.
पाईप कुठून घेतलाय? हा मग तेच म्हणते ना, तुझं एकटीच.
ए जास्त डोकं खाऊच नको.
हा सरक बाजूला कवाची सरक ना, तर तुला चोली करते आता मी.
ए, काय चाललंय काय
कवाची मारू राहिली पाणी तर माणूस म्हणते जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
झालं का? झालं तुझं?
नाही झालं, थांब.
तू पाईप इकडं आण, तुला सांगते, पाईप देतो मला, मला मारू दे.
अगं मारलं ना आता पर हे बघ पाणी व्हायला लागलं गल्लीत कवर.
पाणी व्हायला लागलं मग आता लगेच तुझा नंबर आला काय?
मग माझ
हा म्हणजे माझ्या भिंती कोरड्या थट पडू दी, आमचं घर पडू दी खाली.
लागली की लगेच कोरडी व्हायला, थांब ना जरा.
तुझी हिंमत कस काय झाली? हा माझं पाईप घ्यायची, इकडं आण, इकडं आण लवकर, सोड सोड, हो बाजूला.
बाई ही बया काय पिसाळली का काय?
माझ्या भिंतीला मारू दे, मग तुझं बघू आपण. जास्त फनफन करू नको तर देणे उलट्या हाताची लावून.
हा ना, सर सोड आण इकडे.
आ, अगं सोड ना! अगं सोड!
बाय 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 बाय, काय नाकानी वांगे सोलत होत्या. आम्हाला वायली राहायचं ना, आम्हाला वायली राहायचं. मी थोडस बोलले तर यांना कसं तरी होत होतं. आता दोघीच झालंय चालू.
सोड!
आहे का? घे घे घे, तुझ्या किरकिर पायी आहे ना लाईट गेली.
सोड!
मार आता पाणी.
थोबड तोंडाचे, तुझ्यामुळं पाणी गेलं, मग सगळं भिंत अर्धीच राहिली ना ओली करायची.
मग होईन ना, येईन ना लाईट पार तू.
तू कमून पण पण तू कमून मध्ये आलती?
अगं ए, का म्हण भांडत आहे?
ही बघ नाही, आ, मी पाणी मारित होते लगी मधी मधी करीती.
अहो तुम्हाला सांगते, सकाळपासून दहा वेळा घराला पाणी मारू राहिली. माझी भिंत पार कोरडी झाली तरी हिला लक्षात यायना, म्हणती माझंच होऊन दे, माझंच होऊन दे, हिचंच चाललंय.
आय तुझं वटवट बंद कर, तुला आताच सांगते. ते म्हणतात ना वटवट आणि निबारघट, तसं झालंय.
हा
मी माझं इकडं घर चालू आहे, इकडं माझी भिंत अजून राहिली व्हायची, तुझं तरी अर्ध बांधकाम झालंय, इथं माझ्या भिंती व्हायच्यात अजून. तू काय काय व्हायचंय बा, काय करू?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हा तेच ना, हिला समजत का
तुम्ही तिची साईड घ्या हाय ना.
नाही, हिचंच बरोबर आहे.
कोणाचं बरोबर आहे नेमका? हा
अगं ग ग ग ग ग, कालपर्यंत काय एका ताटात जेवत होत्या, आता असं वाटतं की एक कुत्रं आणि एक मांजर जेवाय.
अ, बंद करा बरं काय बोलायचं. कुत्रा मांजर म्हणजे कोणाला कुत्रा मांजर मानला तुम्ही? हम्म.
कालपर्यंत तर अशा वाटत होत्या बाय बाय बाय.
आम्ही भांडत नव्हतो, बोलत होतो.
हा का?
हा
आता हे आयुष्यभरच रडगाणं चालू राहणार आहे.
अ, तुम्हाला काय करायची, तुम्ही जा ना तुमच्या घरी.
मला काय घेणं देणं नाही, आयुष्यभर चालू राहणार आहे.
आलं.
बघितलं का, तुझ्यामुळं तुझ्यामुळं झालंय.
तुझ्यामुळे झालंय. हं.
हो, पा- पा तिथून पैपणीच हाणील बघ तुला. काय बाई, आयुष्यभराच आहे रडगाणं, असंच चालू राहणार आहे. कधी लाईट येईन आता बाई, मग घर.